महिला प्रोफेसर दोन आठवड्यापूर्वी तीर्थकर महावीर युनिव्हर्सिटीमध्ये जॉईन झाली होती. महिला प्रोफेसरच्या रूमचा दरवाजा उघडला नाही, त्यावेळी गेस्ट हाऊसकडून युनिव्हर्सिटी मॅनेजमेंटला माहिती देण्यात आली. घटनास्थळी तात्काळ पोलीस पथक बोलविण्यात आलं. पोलिसांनी दरवाजा उघडला. युनिव्हर्सिटी गेस्ट हाऊसच्या खोली नंबर एकशे तीन मध्ये महिला प्रोफेसरचा संशयास्पद स्थितीत मृतदेह मिळालाय. मृतदेह हा जमिनीवर पडलेला होता. फॉरेन्सिक टीमने घटनास्थळावरून पुरावे गोळा केले. महिला प्रोफेसरचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आलाय. मृत महिला प्रोफेसर रेवाडी जिल्ह्यात राहायला होती. शनिवारी रात्री त्या जेवल्या सुद्धा नव्हत्या. प्राथमिक तपासात हा आत्महत्येचा प्रकार वाटतोय. घटनास्थळी काही औषधं आणि चाकू सापडलाय. प्रोफेसरने स्वतःवर हल्ला केलाय असं वाटतंय. युनिव्हर्सिटी स्टाफनुसार एक दोन दिवसापासून प्रोफेसरची तब्येत खराब होती. प्रोफेसर आदितीचे नातेवाईक नवनीत कुमार बोलले की आदिती टी एम यू मध्ये जॉईन झाली तेव्हा ती खूप आनंदी होती. ज्या डिपार्टमेंटमध्ये काम करते ते खूप चांगलं आहे असं तिनं सांगितल्याचा नवनीत कुमार म्हणाले. आदिती आधी हापूरच्या मेडिकल कॉलेजमध्ये होती. उत्तर प्रदेशच्या मुरादाबादमधील हे प्रकरण आहे.